आज आपण नवीन रेसिपी बन बनवत आहे. मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने खाण्याकरिता दिले तर सहज मुलांना आवडत असतं. इथे मी दीड वाटी मटकी घेतलेली आहे. मोड आलेली मटकी किंवा रात्रभर भिजवलेली मटकी पण घेतली तरी चालेल. रात्रभर भिजवून घेतलेली, आता मिक्सरमधनं बारीक केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये अर्धा कप तांदूळ पीठ, अर्धा कप बेसन घेतलेला आहे. यामध्ये टाकूया तिखट. इथे हिरवी मिरचीचा पण वापर करू शकतो. मी इथे लाल तिखटचा वापर केलेला आहे. तिखट, हळद, धने पावडर थोड्याच प्रमाणात घेतलेला आहे. चाट मसाला, आमचूर पावडर पोहा खायच्या चम्मचनी एक एक चम्मच आणि मीठ, चवीनुसार मीठ. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मसाला टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले आणि आता आपण थोडे थोडे पाणी टाकून बॅटर रेडी करूया. बघा, छान असं थोडे थोडे पाणी टाकून बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मुलांना खूप आवडणार. यामध्ये टाकूया बारीक कापलेला कांदा, शिमला मिरची, टमाटर. इथे आपण भाजीचं जे भाजीचं मुलांना आवडत असेल ते भाजीचं आपण वापरू शकतो. मी इथे शिमला मिरची, कांदा, टमाटर आपल्या घरी असतंच तेच भाजीचं घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. ही डिश नक्की बनवून बघा. ब्रेडचा वापर न करता आपण आज सँडविच बनवत आहे. खूप आवडणार मुलांना आणि पौष्टिक पण आहे ही डिश खाण्याकरिता. बॅटर तयार आहे. सँडविच पॅन घेतलेला, याला तूप लावून घेऊया. पूर्ण असं पसरवून लावायचं तूप, जेणेकरून ब्रेड सँडविच बनवणार तर निघायला पाहिजे. बघा, छान असं तूप लावलेलं. आता आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकूया. बॅटर भरण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असं बॅटर भरून घेतलेलं आणि यावर आपण पनीर टाकूया. तुम्हाला चीज टाकायचं असेल चीजचा पण वापर करू शकता. पौष्टिक अशी रेसिपी मुलांना टिफिनवर पण देऊ शकतो किंवा आपण नाश्त्यावर पण ही डिश बनवू शकतो. छान असं बॅटर भरून घेतलेलं आहे. यामध्ये पनीर टाकूया. ब्रेडचा वापर न करता आज आपण सँडविच बनवत आहे. पनीर टाकलेलं आहे, पुन्हा वरून आपण बॅटर टाकूया. सोपी रेसिपी आहे आणि मुलांना ही डिश, माझ्या बाळाला तर ही डिश खूप आवडली. नक्की बनवून बघा.
छान असं वरून पण बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही डिश शिजवूया. सँडविच पॅनमध्ये छान अशी डिश भरून घेतली, बॅटर टा टाकलेलं आहे. आता आपण छान असं शिजवून घेऊया सँडविच. मी इथे मीडियम गॅसवर ही डिश शिजवून घेतलेली आहे. पाच मिनिटमध्ये ही डिश बनत असतं. बघा, छान अशी डिश शिजलेली आहे आणि छान असा सँडविच बनलेला आहे. सहज आपण ब्रेडचा वापर न करता सँडविच बनवू शकतो. ते म्हणतात ना, बनवल्याबरोबर छोट्या मुलांना नवीन नवीन डिश खायला आवडतं. मी बनविले तसेच माझ्या बाळाला ही डिश खूप आवडली. पुन्हा मी ही डिश कशी बनवायची ती रेसिपी दाखवत आहे. पौष्टिक आहे आणि टिफिनवर पण देऊ शकतो, नाश्त्यामध्ये पण ही डिश आपण बनवू शकतो. छान अशी डिश बनलेली आहे. या पद्धतीने मी पुन्हा दुसरा सँडविच बनवून घेतलेला आहे. दीड वाटी मटकीमध्ये दोन सँडविच बनलेले आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि बनवून बघा, कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे ही डिश. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. पौष्टिक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. Bye bye.